नमस्कार. आज आपण बोलणार आहोत सेंद्रिय कीटकनाशकांबद्दल. आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यातून पाहूया की रासायनिक फवारण्यांना सुरक्षित आणि पर्यावरणपूरक पर्याय कोणते आहेत.
हो, अगदी. आपल्याकडे बरीच माहिती आहे, म्हणजे घरगुती उपायांपासून ते बाजारात मिळणाऱ्या प्रमाणित उत्पादनांपर्यंत.
बरोबर.
यात वनस्पतींचे अर्क आहेत, काही प्राणीजन्य पदार्थ आणि अगदी उपयुक्त सूक्ष्मजीव कसे वापरायचे याचाही तपशील आहे.
तर मग आज आपल्याला हेच समजून घ्यायचंय की घरी काय बनवता येतं, बाजारातले खात्रीशीर पर्याय कोणते आहेत, कोणत्या किडीसाठी काय वापरायचं आणि हो, हे सगळं वापरताना सुरक्षितता कशी बाळगायची.
महत्वाचं आहे ते.
चला तर मग सुरुवात करूया घरगुती उपायांपासून. मला वाटतं निंबोळी अर्क हा चांगला मुद्दा आहे सुरू करायला.
हो, नक्कीच. निंबोळी अर्क हा म्हणजे चांगला पर्याय आहे, कारण तो सहज उपलब्ध होतो. त्यात अझाडिरॅक्टिन म्हणून एक घटक असतो, तो कीटकांना दूर ठेवतो आणि त्यांची वाढ पण थांबवतो.
अच्छा.
साधारण 50 ते 100 ग्रॅम पावडर घ्यायची, मग ती 1-2 लिटर पाण्यात भिजवायची रात्रभर.
बरं.
आणि मग गाळून फवारायचं. विशेषतः जे लहान कीटक असतात ना, पानं खाणाऱ्या अळ्या, फुलकिडे, पांढरी माशी, त्यांच्यावर हे चांगलं काम करतं.
आणि कधी फवारायचं?
संध्याकाळी फवारणी केली तर जास्त चांगलं, कारण उन्हामुळे त्याचा परिणाम कमी होतो ना.
अच्छा, म्हणजे फक्त दूर ठेवत नाही तर वाढ पण थांबवतं. पण समजा कीड जास्त त्रासदायक असेल तर यापेक्षा काही प्रभावी घरगुती उपाय आहेत का? अग्निअस्त्र आणि ब्रह्मास्त्र असं काही ऐकलंय?
आहेत ना. अग्निअस्त्र हे तिखट तीव्र वासाच्या गोष्टी वापरून बनवतात.
जसं की?
मिरची, लसूण, तंबाखू, कडुलिंब हे सगळं गोमूत्रात उकळायचं आणि मग आंबवायचं. हे जे रस शोषतात ना किडे किंवा लहान अळ्या, त्यांच्यासाठी चांगलं आहे.
आणि ब्रह्मास्त्र?
ब्रह्मास्त्र हे त्याहून थोडं जास्त स्ट्रॉंग समजा. यात कडुलिंब, करंज, सीताफळ, धोत्रा अशा अनेक कडवट वनस्पतींची पानं वापरतात.
अरे वा.
हो, ती शेण आणि गोमूत्रात मिसळून उकळून मग वापरायची. हे मोठ्या अळ्या किंवा जी फळं पोखरतात ना ती कीड, त्यांच्यासाठी हे जास्त प्रभावी ठरतं.
हो हो. म्हणजे वेगवेगळ्या वनस्पतींचा कडवटपणाचा आणि तीव्रतेचा वापर केलेला दिसतोय. बरं, आणि दशपर्णी अर्काचं काय? तो तर खूपच व्यापक उपाय वाटतोय. 10 प्रकारच्या वनस्पती वगैरे.
हो, दशपर्णी अर्क हा खरं तर एक प्रकारचा मास्टर मिक्स आहे.
Master mix?
हो, म्हणजे त्यात विविध गुणधर्मांच्या 10 वनस्पतींची पानं घेतात, कडू, तिखट, उग्रवासाच्या. मग त्यात गोमूत्र, शेण आणि हळद, आलं, हिंग, मिरची, लसूण, तंबाखू असे अनेक उत्तेजक घटक टाकतात.
बापरे.
आणि मग ते 30-40 दिवस आंबवतात. याची खासियत ही की हा अनेक प्रकारच्या किडी आणि रोगांवर काम करतो. आणि महत्वाचं म्हणजे तो पिकांची स्वतःची प्रतिकारशक्ती वाढवायला मदत करतो असं मानलं जातं.
पण हे सगळं बनवायला वेळ आणि कष्ट लागतील नाही का? काही अगदी सोपे, झटपट होणारे घरगुती उपाय पण आहेत का?
नक्कीच आहेत. अगदी साधे उपाय म्हणजे भुरी रोगासाठी दुधाचा फवारा.
दुधाचा?
हो, पाण्यात 50-50 मिसळून फवारायचा. लहान किडींसाठी नैसर्गिक सौम्य साबणाचं पाणी पण वापरतात किंवा अगदी गरम पाण्याची वाफ, त्यानेही काही प्रमाणात फरक पडतो.
हे घरगुती उपाय महत्वाचे आहेतच, पण समजा वेळ नसेल किंवा प्रमाणित उत्पादन हवं असेल तर बाजारात काय मिळतं?
बाजारात पण आता अनेक चांगले पर्याय उपलब्ध आहेत. नीम आधारित उत्पादनं तर आहेतच, बायोनीम, निमाजाल सारखी. मग बीटी म्हणजे बॅसिलस थ्युरिजिएन्सिस, ही एक जीवाणू पावडर किंवा द्रावण स्वरूपात मिळते. डिपेल, बायोबिट अशी नावं आहेत.
हे कसं काम करतं?
हे जीवाणू फक्त विशिष्ट प्रकारच्या आळ्यांच्या पोटात गेल्यावरच विष तयार करतात. म्हणजे ते फक्त त्या लक्षित किडींनाच मारतात, इतरांना धोका नाही.
अच्छा, हे चांगलं आहे.
हो, आणि बुरशीजन्य रोगांवर किंवा मावा, तुडतुड्यांसारख्या किडींवर उपयुक्त बुरशींवर आधारित उत्पादनही आहेत.
म्हणजे बुरशीने किडींना मारायचं?
अगदी. बेवेरिया बॅसियाना, मेटाहिझियम, ट्रिकोडर्मा अशा बुरशी किडींच्या शरीरावर वाढून त्यांना नष्ट करतात.
आणि तुम्ही म्हणालात की ही उत्पादनं प्रमाणित असतात, त्याचा नेमका अर्थ काय?
हो, अनेक उत्पादनं NPOP किंवा FSSAI सारख्या संस्थांनी प्रमाणित केलेली असतात.
NPOP म्हणजे?
National Programme for Organic Production. म्हणजे ते सेंद्रिय शेतीच्या मानकानुसार बनवलेले आहेत आणि त्यात हानिकारक रासायनिक अवशेष नाहीत याची खात्री असते. आणि पॅकेजिंगवर कसं वापरायचं, किती वापरायचं या सगळ्या सूचना दिलेल्या असतात. आधुनिक पर्यायांमध्ये फिरोमोन सापळे पण येतात, जे विशिष्ट किडींना आकर्षित करतात. आणि NPV विषाणू पण आहेत.
NPV?
Nuclear polyhedrosis virus. हे विषाणू पण फक्त ठराविक प्रकारच्या आळ्यांनाच बाधित करतात.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर चोषक किडींसाठी निंबोळी किंवा नीम तेल, अळ्या असतील तर बीटी किंवा ब्रह्मास्त्र आणि बुरशीजन्य रोगांसाठी ट्रायकोडर्मा किंवा स्युडोमोनास सारखे जैविक पर्याय, बरोबर?
अगदी बरोबर. विषाणूजन्य रोगांवर मात्र थेट सेंद्रिय उपाय कमी प्रभावी आहेत. तिथे प्रतिबंधात्मक उपाय जास्त महत्वाचे ठरतात. म्हणजे रोगमुक्त बियाणं वापरणं, योग्य अंतर ठेवणं वगैरे.
हे सगळं ठीक आहे, पण फवारणी करताना सुरक्षितता, त्याबद्दल काय सांगाल?
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. कोणताही फवारा वापरताना, मग तो घरगुती असो किंवा विकतचा, काळजी घ्यायलाच हवी.
काय काय काळजी घ्यायची?
सगळ्यात पहिलं म्हणजे फवारणीची उपकरणं स्वच्छ ठेवावीत. मिश्रण योग्य प्रमाणात बनवावं, जास्त किंवा कमी नको. मग फवारणी करताना मास्क, हातमोजे, चष्मा वापरावा. शक्यतो सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा फवारणी करावी, वारा शांत असताना.
आणि वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फवारणी टाळावी.
आणि फवारणी झाल्यावर?
फवारणी झाल्यावर हातपाय स्वच्छ धुवावेत, कपडे बदलावेत आणि ते वेगळे धुवावेत. आणि हो, पाण्याचे स्रोत म्हणजे विहीर, नदी, ओढा यांच्याजवळ फवारणी टाळावी. फवारा तिथे जायला नको.
आणि चुकीच्या प्रमाणामुळे पिकांना फायदा होण्याऐवजी नुकसानही होऊ शकतं, हे पण लक्षात ठेवायला हवं.
निश्चितच. प्रमाण चुकलं की परिणाम उलटा होऊ शकतो.
तर आज आपण सेंद्रिय कीटकनाशकांविषयी बरीच माहिती मिळवली, घरगुती पाकृतींपासून ते बाजारातला प्रमाणित उत्पादनांपर्यंत. त्यांचे उपयोग आणि वापरताना घ्यायची काळजी.
हो, रासायनिक फवारण्यांना हे निश्चितच विचार करण्यासारखे पर्याय आहेत.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा म्हणजे हे नैसर्गिक उपाय केवळ किडींवर नियंत्रण मिळवण्यासाठीच नाहीत, तर त्यांचा आपल्या जमिनीतील कोट्यावधी उपयुक्त जीवाणूंवर आणि मित्रकीटकांवर काय परिणाम होतो?
खरंय, हा पण एक महत्वाचा पैलू आहे.
हो, त्याचाही विचार करायला हवा. म्हणजे रासायनिक पद्धतींच्या तुलनेत या उपायांमुळे संपूर्ण परिसंस्थेवर दीर्घकाळात काय सकारात्मक बदल घडू शकतो, हा अभ्यासाचा आणि निरीक्षणाचा एक महत्त्वाचा विषय नाही का?
अगदी बरोबर. विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा.